नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मी भास्कर पाटील स्वागत करतो. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026चा जोरदार प्रचार धडाका या ठिकाणी सुरू आहे आणि आपण आता आहोत आरगमध्ये. बघूया कौल जनमताचा या सदरामध्ये लोकांची कोणत्या पक्षाबाबत काय मतं आहेत ते. चला तर मग मुलाखतीला सुरुवात करू. फोटो काढत नाही ते. काका, आता सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आलाय. तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या पक्षाची हवा जास्त आहे?
हे बघा, दोन्हीचा प्रचार फुल आहे. काय आता निकाल लागल्याशिवाय काय समजणार नाही.
कुठल्या पक्षाची सरशी होईल असं तुम्हाला काय वाटतंय का?
आम्हाला तर वाटते भाजप.
भाजप येईल असं वाटतंय. काकांना वाटतंय भाजप येईल असं. बघूया, काकांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. बघूया पुढल्या ग्रामस्थांना आपण प्रश्न विचारूया आज. चला काका, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय म्हटलं आपलं?
तानाजी विश्वनाथ थोरात, कंसात नाना.
बर काका, आता सध्या आपण आरगमध्ये मी आलेलो आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका हा जोरदार सुरू आहे आणि आता तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, सध्या गावात कोणत्या पक्षाची जास्त जोरदार हवा आहे?
बघा, आता काँग्रेस पक्षाची हवा जास्त वाटायला लागली आहे.
काँग्रेस पक्षाची जास्त वाटतं का बरं, असं का वाटतं?
या काय गलीतनं पाणी चावीचं पाणी येतंय चांगलं, पूर आल्यावर दुकानात पाणी जातंय, पायपा लिकेज घातल्यात, साध्या घातल्यात, 8 दिवसाला एकदा डांबरी उकरत्यात JCB लावून. त्या ग्रामपंचायतीचा घोळच काय समजत नाही.
बर, म्हणजे काकांना सध्या काँग्रेसची पक्षाची हवा जोरदार आहे असं त्यांना वाटतं. ठीक आहे, चला. नमस्कार दादा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा जोरदार प्रचार धडाका आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या गावामध्ये आरगमध्ये सध्या कोणत्या पक्षाची जोरदार हवा आहे आता?
नाही, आपण काय सांगू शकत नाही एवढं.
काका सांगू शकत नाहीत. चला यांना विचारूया. दादा, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाची आता सध्या जोरदार प्रचार धडाका चालू आहे?
माहित नाही, मी बाहेर असतोय.
तुम्ही बाहेर असता. काका बाहेर असतात. मला वाटतं आरगमध्ये पाहुणे म्हणून ते आलेले आहेत. त्यांना बाहेर गावी असतात.
नाही नाही, इथलाच आहे पण बाहेर आहे. हा, बाहेर गावी असतोय, 4 दिवस येतोय, त्यामुळे काय काय सांगू शकणार नाही.
काका नमस्कार. प्रचार आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. काय वाटतंय, गावात सध्या कोणत्या पक्षाची हवा जास्त आहे?
नाही, जेव्हा मी आता ह्या भानगडीत कमी आहे होतो पहिलं, पण आता कमी आहे. आता इथं कसं आहे, कमळाचं जास्त आहे, हाताचं कमी आहे. आधी कोण कपशी बसला असला तर तो काही येत नाही. आता ह्याच्यात कमी जास्त काय होईल ते रामकृष्ण आहे.
काका म्हणतायत की कमळाची हवा जास्त आहे, हाताची कमी आहे. काकांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. विचारूया पुढच्या ग्रामस्थांच्याकडे. नमस्कार दादा. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा प्रचार धडाका अंतिम टप्प्यात आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष सध्या आघाडीवर आहे प्रचारामध्ये?
दोन्ही पक्ष आघाडीवर आहेत.
दोन्ही पक्ष आघाडीवर आहेत. कोणत्या पक्षाची सरशी होईल असं तुम्हाला वाटतंय?
काँग्रेसची होईल.
काँग्रेसची होईल का बरं, असं का वाटतं?
काय आता तेवढा आम्हाला अभ्यास नाही त्याचा.
नाही, आता काँग्रेस पक्षाची सरशी होईल असं तुम्हाला वाटतं म्हणजे काहीतरी त्यांच्या कामाचा आलेख असला पाहिजे.
असणार की.
असणार. काकांना वाटतंय की काँग्रेस पक्षाची या ठिकाणी सरशी होईल. बघूया आणखीन आपण आरगमधल्या ग्रामस्थांना विचारू त्यांचं जनमत काय आहे ते. काका नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा आता सध्या प्रचार धडाका अंतिम टप्प्यात आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाची जास्त आघाडी आहे आणि प्रचार आणि हवा चालू आहे असं वाटतंय?
काय कळत नाही, शाळा नाही काय नाही.
शाळा नाही काय नाही. काकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांची काय शाळा नाही काय नाही. आणि त्याला याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा सध्या प्रचार हा अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतं तुम्हाला, सध्या कोणत्या पक्षाची हवा जोरात आहे?
ते आम्हाला ते शाळा नाही काय नाही, हे भाजप येईल बघा.
भाजपला असं वाटतंय का बरं, असं का वाटतंय?
ते तसं आहेच.
तसं आहेच. काकांनी अंदाजाने सांगितलेलं आहे भाजपील असं. आपली काय लिहिणे वाचण्याची शाळा नाही, पण तरी त्यांनी अंदाजाने सांगितले भाजपील. धन्यवाद दादा, तुमचं मत व्यक्त केलं. नमस्कार काका. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका हा अंतिम टप्प्यात आहे. सध्या आपण आता आरगमध्ये उभे आहोत स्टँडवरती. सध्या गावात कोणाची जोरदार हवा आहे असं तुम्हाला वाटतंय?
हाताचे जोरदार काँग्रेसच आहे.
जोरदार काँग्रेसच आहे.
काँग्रेसच आहे.
सरशी कुठल्या पक्षाची होईल असं वाटतंय?
काँग्रेसचेच होणार 100%.
असं का बरं, का वाटतंय असं?
काय वाटतंय म्हणजे भाजप नुसतं खायचा धंदा करायला आहे की.
काय सांगता?
काय करायला आहे तुमचं भाजप? काय करायला आहे? काय लोकांची सुविधा करायच्या ना, काय करायला आहे?
म्हणजे भाजपच्या कामाबद्दल काका नाराज आहेत तर?
450 रुपयाचा गॅस येणारा तो तुम्ही 1200 रुपये करायला, 1500 देऊन 1200 परत घेताय. एसल तेल 60 रुपये किलो होतं, ते एसल तेलाचा भाव तुम्ही 150च्या मोरून येणार. काय खाणार गोरगरीब लोक, काय खाणार? हा?
अच्छा, म्हणजे त्यामुळे तुम्हाला वाटतं की काँग्रेस पक्षाची या ठिकाणी सरशी होईल.
काँग्रेसच यायला पाहिजे.
काकांना वाटते की काँग्रेस पक्षाची सरशी होईल आणि काँग्रेसच यायला पाहिजे असं त्यांना वाटतं. दादा नमस्कार, तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे की भाजपनं जे काम करत असतं ते नियोजनबद्ध काय काम होत नाही त्यांचं. आता केनलचं पाणी सोडलं, केनलचं पाणी ज्या त्या ह्याच्यात पाहिजे होतं, पण आरगोड्याला पाणी आले का बघा, इकडं सगळीकडे पाणी सोडलंय, पण आरगेवर भाजप पक्ष अन्याय करत असल्याने वाटत आहे. कारण आरगोड्याला आता दिसतंय तुम्हाला पाणी आहे का इथं? पाणी नाही. मग पाण्याचं नियोजन पाईपलाईन केली तर शेतकऱ्यांच्या त्या पाईपलाईनमधनं पाणी जात नाही आहे. मग शेतकऱ्याने काय करायचं? शेतकऱ्याच्या पाण्याचा प्रश्न मुख्य आहे. आता आम्ही वड्याबागला राहतोय तिथं, तर पाणी नाही वड्याला. मग त्यांना सांगायला गेलं की उडवा उडवीचे उत्तर देतात त्यांनी.
अच्छा, म्हणजे भाजपच्या कामावर तुम्ही खुश नाही आहात?
खुश नाही आहे. होय, पहिला शेतकऱ्याचा प्रश्न पाहिजे, शेतकऱ्याचा प्रश्न त्यांनी घ्यायला पाहिजे.
आता सोनं कुठं नेलं? 2 लाखापर्यंत सोनं नेलं. गोरगरीब आहे, 2-3 पोरी असतात तर ते लगीन करावं काय गळफास लावून घ्यावं त्या माणसानं, काय करायला पाहिजे पोरीच्या पानात?
बरोबर आहे. म्हणजे महागाई बाबतीत काकांचं मत आहे की ते जास्त महागाई वाढवलेली आहे आणि काँग्रेसची या ठिकाणी सरशी होईल असं तुम्हाला वाटतं?
काँग्रेसच्या सत्तेत 60 रुपये तेल होतं, हिने 100 पार केली पेट्रोल डिझेल. काय म्हणून केली? हे पैसा काय करायला त्यांनी? हे खायचा धंदा करायला ना.
काका, 60 रुपये तेल किती साली होतं असं वाटतंय तुम्हाला?
काँग्रेसच्या सत्तेत 60 रुपये तेल होतं, पेट्रोल डिझेल. मग आता हिने किती 100 पार करून ठेवलं, कुठलं घालायचे पैसे त्याला?
म्हणजे काकांना भाजपनं फार महागाई केली असं त्यांना वाटतंय आणि आता सध्या गावामध्ये काँग्रेसची सरशी होईल असं त्यांचं ठामपणे मत आहे.
100 110.
चालतंय. सध्या निवडणुकीचा प्रचार धडाका अंतिम टप्प्यात आहे. कुठल्या पक्षाची सध्या सरशी होईल असं तुम्हाला वाटतंय?
भारतीय जनता पार्टीची.
भारतीय जनता पार्टी का बरं, असं का वाटतंय?
कामच केले तिने.
बरं, त्यांनी कामं केलेले आहेत म्हणून भारतीय जनता पार्टीची सरशी होईल असं तुम्हाला वाटतंय. धन्यवाद काका. काकांनी सांगितले भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी सरशी होईल. धन्यवाद, thank you. परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा आता सध्या प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. काय वाटतं, सध्या कोणत्या पक्षाची हवा जास्त आहे?
सध्या काँग्रेस हवा जास्त आहे.
काँग्रेस पक्षाची हवा जास्त आहे. कोणता पक्ष आता सत्तेत येईल असं तुम्हाला वाटतंय?
काँग्रेस येणार.
का बरं, असं का वाटतंय?
लोकांचा कल आता वाढलेला आहे काँग्रेसकडे, त्यामुळे काँग्रेस येणार.
लोकांचा कल वाढलेला आहे आणि काँग्रेसला असं तुम्हाला वाटतंय. काय त्यांच्या कामाचा काय आढावा सांगू शकता का?
कामं काय सत्ता भाजप आहे त्यामुळे कामं काय त्यांनी सांगू, पण त्यांचं काम चांगलं आहे. 40 अगोदर सत्ता त्यांची होती, आता हे त्यांनी फक्त कुठं रस्ता केलं, कुठं हे बांधलं ते हे गावच्या समस्या, शासकीय योजना असू द्या किंवा नोकऱ्या असू द्या, त्यांनी काहीच केलेलं नाही.
म्हणजे भाजपच्या कामावरती दादा नाखुश आहेत आणि काँग्रेसची सत्ता या ठिकाणी येईल आणि त्याची या निवडणुकीमध्ये सरशी होईल असं त्यांना वाटतं. ठीक आहे, धन्यवाद दादा. यानंतर आपण वळूया पुढच्या ग्रामस्थांच्याकडे. नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार धडाका हा अंतिम टप्प्यात आता आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, सध्या गावात कुठल्या पक्षाची हवा जास्त आहे?
हवा जास्त भाजपची आहे.
भाजपची आहे. का बरं, असं का वाटतंय?
त्या पूर्वीपासून 15 वर्षात त्यांनी काय कामं केलेले आहेत.
बरं, 15 वर्षापासून कामं केले आहेत.
केलेले आहेत सगळे.
काय कामं केले?
सगळे रस्ते बिस्ते काय असेल ते, देवळा मंदिराचे सगळे खाड्यावर कामं केले, पाणी सगळंच दिलेलं आहे.
सगळे कामं केले आहेत. काकांना वाटते की भाजपची या ठिकाणी सरशी होईल. दादा नमस्कार, तुम्हाला काय वाटतं?
काय सांगता येत नाही तसं.
काय सांगता येत नाही तरी पण
सांगता काहीच येत नाही.
काका, वय किती तुमचं?
80 आहे.
80 वय. आता तुमचं म्हणजे वयाचा अनुभव बघता तुम्ही यावर काहीतरी दोन शब्द सांगाल असं मला अपेक्षित आहे.
काय काय नाही सांगायसारखं काय नाही.
नाही सांगता, काकांना सांगता येत नाही. त्यांनी आता या काकांनी तर भाजपची सरशी होईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. धन्यवाद काका. ओके. दादा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा आता प्रचार धडाका अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतं तुम्हाला, गावात कोणाची हवा जास्त आहे? हाताची हवा. का बरं, असं का वाटतंय?
जरा परिवर्तन झालं.
परिवर्तन झालंय म्हणजे काय कामाचा त्यांचा आढावा काय सांगू शकता का?
नाही, चांगला आहे, माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे. कोण आहे म्हटलं हाताकडून आता कोण उभी आहे?
चौगुले.
चौगुले. कोण चौगुले?
ते प्रशांत चिमसे, प्राजक्ता चौगुले.
अच्छा, प्राजक्ताजी चौगुले काँग्रेसकडून उभे आहेत आणि त्यांचा कामाचा रिपोर्ट या ठिकाणी चांगला आहे.
चांगला आहे.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की काँग्रेसची या ठिकाणी सरशी होईल?
हा सर.
ओके, धन्यवाद दादा तुमचं मत व्यक्त केल्याबद्दल. नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार.
आरगच्या आठवडी बाजारात तुम्ही आलेला आहात. आता सध्या गावामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका हा अंतिम टप्प्यात आहे. काय वाटते, कुठल्या पक्षाची सरशी होईल?
भाजप.
भाजपची सरशी होईल असं वाटते का? असं का वाटते?
काम आहे ते चांगले आहेत, नाही कामं चांगले आहेत, कामं करतात म्हणताना.
त्यामुळे भाजपला असं वाटते.
असं वाटतं.
ओके, धन्यवाद. म्हणजे काकांना असं वाटतं की भाजपची कामं चांगली आहेत त्यामुळं भाजप पक्षाची सरशी होईल असं त्यांना वाटतं. हॅलो काका, हा, नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. तुम्हाला काय वाटते, आरग गावामध्ये आता कुठल्या पक्षाची सरशी होईल?
तर काय सांगणार आम्ही तिचं?
नाही, जे काय वाटते ते सांगा. कोणत्या पक्षाची हवा जास्त आहे?
हवा हे जी आहे भाजप.
भाजपची हवा जास्त आहे का बरं, असं का वाटतं?
कामं केले त्यांनी.
कामं केलं. कोणता पक्ष सत्तेत यावं असं तुम्हाला वाटतं?
आता काय भाजप यावं असं वाटतं.
भाजप यावं असं वाटतंय. दादा काकांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे, भाजप सत्तेत यावं आणि त्यांनी कामं केली आहेत असं त्यांना वाटतं. धन्यवाद दादा, तुमचं मत या ठिकाणी व्यक्त केल्याबद्दल. दोन्ही समान आहेत. बरं, कुठल्या पक्षाची सरशी होईल असं काय तुम्हाला फरक वाटतो का?
आता काय अजून काय सांगता येत नाही, उद्याच्याला सांगता सांगण्यात येईल, आज नाही सांगायला.
आज सांगता येत नाही.
त्यातलं एक ह्यातलं एक येईल.
त्यातलं एक ह्यातलं एक.
हा, अशी आमची अपेक्षा आहे.
बर.
बघूया आता काय काय होतंय आता, मग काय जनतेच्या बेतावर.
जनतेच्या बेतावर.
होय.
बरोबर. तरी पण कुठल्या पक्षाची सरशी व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
तसं काय वाटत नाही, करा साक्षी.
करा सर. आजी नमस्ते. आता सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, कुठला पक्ष या ठिकाणी आघाडीवर येईल?
आता मला काय कळणार हो, सांगा की.
नाही, तरी पण तुमच्या अनुभवावरून म्हटलं तरी भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, कुठल्या पक्षाची सरशी होईल असं तुम्हाला वाटतं का?
आता बघा सांगताय, मला भाजप येईल असं हे वाटतंय, खरं आता कोण येते देवालाच माहिती.
म्हणजे भाजप येईल असं आजींना वाटतंय तुम्हाला का बरं? भाजपच काय यावं असं वाटतंय?
काय कोणाच ठाऊक का, मला तर काय माहिती, म्हणतात हो, मला तर काय माहिती, आम्ही काँग्रेसकडे आहे बघा.
आहे का? ठीक आहे, आजी काँग्रेसकडे आहे तरी पण त्यांना भाजप येईल असं सगळ्यांचं ऐकून त्यांना वाटतंय. ठीक आहे आजी, तुमचं मत तुम्ही आता सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. मावशी नमस्ते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या पक्षाची या ठिकाणी हवा आहे?
काय मी सांगत नाही.
काय सांगत नाही म्हणजे नाही आजी काय मावशी काय सांगणारच नाहीत त्यांना काय. ठीक आहे, ओके. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या पक्षाची सरशी होईल?
दोन्ही पण सरशी आहेत.
दोन्ही पण आघाडीवर आहेत तरी पण
जनतेचा कौल आहे आता त्यात.
जनतेचा कौल. मग तेच तर आम्ही तुम्हाला विचारतो, तुमचं मत काय वाटतंय?
हे दोघांचं पण 50-50% होईल, काय सांगता येत नाही. आता बऱ्यापैकी दोघांचं पण काम आहेत ना तशी.
कामं दोघांची पण आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे कुठल्या पक्षाची सरशी होईल हे काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
म्हणजे निकालानंतरच हे आपल्याला समजणार.
जनतेचा कौलच होय.
निकालानंतर समजणार.
निकालानंतर समजणार.
Thank you दादा, तुमचं मत व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार काका.
नमस्कार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका आता अंतिम टप्प्यात आहे. काय वाटते, कुठल्या पक्षाची हवा आता सगळ्यात जास्त आहे?
मी आता तुम्हाला सांगतो, माझ्या वयाच्या मानानं मी बोलू नये.
जग हे आता वेगळं आहे.
बरोबर.
हा.
बरोबर आहे.
आणि आत्ता तुम्हाला सांगतो, जो तो निवडणुकीला उभा राहिला ते कोट्याच्या जवळ कोट्यानं पैसे घेतल्याशिवाय निवडणूक नाही. माझ्यासारख्याला येऊन विचारतात, काय काय द्या पाहिजे तुम्हाला, मग मी काय मागू सांगा.
बरोबर आहे. नाही, तरी पण सध्या गावात आता जो काय प्रचार धडाका चालू आहे, काँग्रेसचे असेल, भाजपचे असेल, जे काही प्रचाराचं त्यांची पद्धत चालू आहे, जे काय चालू आहे, त्यावरून तुम्हाला काय वाटते, कुठला पक्ष सत्तेत असावा असं तुम्हाला वाटते?
असा वाटतं असं वाटत नाही खरं, पण सत्तेत कमळ बसेल असं वाटतंय.
अच्छा, सत्तेत कमळ कमळ बसेल असं वाटतंय का? असं का? नमस्कार. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार धडाका सध्या अंतिम टप्प्यात चालू आहे. काय वाटते, आपल्या आरगमध्ये कुठल्या पक्षाची सध्या जोरदार हवा आहे?
नाही, आता तसं बघायला गेलं तर मला तर वाटतं की आत्ताची परिस्थिती बघता गावात दोन्हीकडचं वातावरण हे समान पावरीच वाटत असल्यामुळं तसं फिक्स बाबा एखाद्या म्हणजे पक्षाबद्दल सांगणं थोडंसं अवघडच आहे. त्यामुळं माझ्या वैयक्तिक मतानुसार तर ते वातावरण जरा निम्म निम्म 50% आहे.
50% आहे. तरी पण आजपर्यंत जी काही कामं कुठल्या सत्तेत असणाऱ्या पक्षाने केली, त्या कामांचा आढावा घेता कुणीकडे एकीकडे एकीकडे जनमत होईल असं नाही का वाटत?
तसं बघितलं तर ते खाडेसाहेबांच्या बाजूने विचार केला तर त्यांचा तर कामाचा म्हणजे आतापर्यंत हे चांगलंच आहे. पण आता लोकांचं कसं आहे, वैयक्तिक आता पंचायत समितीला आपले जे लोकल उमेदवार आहेत यांच्याकडे बघता लोकांचा काय निर्णय होईल हे सांगायचं जरा अवघड आहे.
म्हणजे खाडे साहेबांच्या कामांचा आलेख हा आजपर्यंत मोठा आहे आणि त्यामुळं काही नेमकं फिक्स मत हे सांगता येत नाही असं या दादांचं मत आहे.
त्यांचं कसं आहे, कोणत्याही म्हणजे जातीने तिने असं कधी हे केलेलं नाही. मग तो मुस्लिम समाज असू दे, आपला हरिजन समाज असू दे किंवा मराठा समाज असू दे, धनगर समाज असू दे, त्यांचं हे सगळ्यांनाच म्हणजे कामाचं श्रेय त्यांना सगळ्यांना त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं तसं सांगणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे मी तर म्हणे की चुरस ही जोरात होणार आहे, 50-50% होण्याची शक्यता आहे.
अतिशय आणखीन एक उत्तम गोष्ट या दादाने सांगितलेलं आहे की खाडे साहेबांनी आजपर्यंत कधीच जातीवाद केलेला नाही. सर्व पक्षाच्या जाती धर्माला समानता धरून त्यांनी आपल्या कार्याचा आढावा हा ठेवलेला आहे. त्यामुळे भाजपची सरशी होईल असं त्यांना वाटतं. धन्यवाद. नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा <clears throat> प्रचार आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतं, सध्या गावात कुठल्या पक्षाची सरशी आहे?
आता पहिल्यापासून भाजपनं बऱ्यापैकी काम केलं. त्यामुळं आता जास्त लोकांचा कल भाजपकडेच आहे. ज्या वेळेला जसे आमदार सुरेशभाऊ खाडे निवडून आले तसे आरग गावाला तरी भरघोस निधी आला आहे आणि ह्याच्या अगोदर काही नव्हतं आणि बऱ्याच गावांना निधी आला. आरगच म्हणून नाही, प्रत्येक गावाने आला आहे.
भाजपकडून म्हणजे सुरेश भाऊंच्याकडून बऱ्याच गावांना तालुक्यामध्ये निधी आलेला आहे.
आला आला आला.
त्यामुळे भाजपची सरशी होईल असं तुम्हाला वाटतं?
होणार होणार.
ओके, धन्यवाद काका.
नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार धडाका आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतंय, सध्या कोणत्या पक्षाची जास्त हवा आहे?
काँग्रेस.
काँग्रेसची. का बरं असं का वाटतंय?
काँग्रेस पक्ष आम्हाला आवडतोय आणि ते आमच्या कामाचा पक्ष आहे.
तुमच्या कामाचा पक्ष आहे. काय कशा प्रकारची कामं आहे तुमची?
माझ्या अपघात ते सगळ्यांची मदत करतोय पक्ष असा आहे.
म्हणजे तुमच्या आवडीचा पक्ष आहे म्हणून तुम्हाला वाटतं की काँग्रेस येईल. ठीक आहे.
पण आम्ही पहिल्यापासून भाजप म्हणजे काँग्रेसच आम्हाला आवडतोय.
पहिल्यापासून दादांना काँग्रेस हा पक्ष आवडतो म्हणून त्यांना वाटतं की काँग्रेस पक्ष सत्तेत यावा असं त्यांचं मत आहे. धन्यवाद दादा, thank you. काका नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार धडाका आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतंय, कोणत्या पक्षाची हवा जास्त जोरात आहे?
भाजप.
भाजपची हवा आहे. का बरं असं का वाटतंय?
काय बोलायला जिकडे तिकडे म्हणूनच की.
म्हणजे तुमचा
आपणाला काय हे नाही त्याचं जास्त.
आपल्याला काय येत नाही, म्हणजे त्यांनी काय कामं केली काय नाही याचा काय आढावा सांगता येईल का याच्यामुळं?
नाही नाही,
कसं काय सांगता येईल? फक्त जे म्हणतात ते ऐकून,
हा.
फक्त जे सर्व काय लोक म्हणतात आणि चर्चा फक्त बघून दादांना वाटतं की सध्या कोणता पक्ष सत्तेत येईल?
भाजप.
भाजपची सरशी होते असं त्यांना वाटतंय. धन्यवाद काका. नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार धडाका आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतंय, गावात सध्या कुठल्या पक्षाची हवा जास्त आहे?
काँग्रेसची.
काँग्रेसची. का बरं असं का वाटतंय?
प्रचार चांगला झाला काँग्रेसवाल्यांचा.
केवळ प्रचार चांगला झाला म्हणून, कामाचा विषय काय सांगता येईल का?
व्यक्ती चांगली उभा केली आहे.
व्यक्ती चांगली. कोण आहे व्यक्ती आता काँग्रेसकडून?
प्राजक्ता प्रशांत चौगुले.
प्राजक्ता प्रशांत चौगुले. त्यामुळं कुठला पक्ष सत्तेत यावा असं तुम्हाला वाटतंय?
का आता विजयानंतर ठरेल.
विजयानंतर ठरले. नाही, तुमची अपेक्षा काय आहे, कोण सत्तेत असावं?
काँग्रेस.
काँग्रेस. का बरं?
कामं चांगली होतील.
कामं चांगली होतात. मग या अगोदर जे पक्ष सत्तेत आहेत त्यांनी काय केलं नाहीत का?
केलेत की, देव मंदिर सगळे बांधले.
ठीक आहे, म्हणजे कामं त्यांनी पण केलेली आहेत, पण तरी आता सत्तेत काँग्रेस यावं असं असं तुम्हाला वाटतं?
केली. होय होय.
ठीक आहे, धन्यवाद तुमचं मत सांगितल्याबद्दल. Thank you. तुम्हाला काय वाटतंय?
कुठे इथं बाजू?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार धडाका आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतंय, सध्या गावात कुठल्या पक्षाची हवा जास्त आहे?
तुम्हाला काय वाटते?
नाही, आम्ही आता पत्रकार म्हणून विचारतोय ना, त्यामुळे आम्ही आमचं जनमत नाही सांगतो, जनमताचं आम्ही मत घेण्यासाठी आलोय. तुम्ही गावकरी म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
बरोबर आहे, काँग्रेस.
काँग्रेसची हवा का बरं असं का वाटतंय?
काँग्रेसने पहिला 60 वर्ष कामं केलं, तो तसं बीजेपीच्या काळात कामं झाले नाहीत. 15 वर्ष त्यांना निवडून दिलं आम्ही, 15 वर्षात काहीच कामं झालं नाही. नुसतं रस्ते केलं, हे केलं, ते काय उपयोग नाही रस्ते बिस्ते.
बरोबर. बरं, कोणती कामं अपेक्षित आहेत तुम्हाला?
रस्ते, गटारी, पाण्याची सोय ही आम्हाला अपेक्षित आहेत काम.
आता तो हां, म्हणजे ही कामं आजपर्यंत झालेली नाहीत असं मला तुम्हाला वाटतंय?
नाही, बघा की जिथं जिथं जाईल तिथं उकराउकरीच चालू आहे रोज. ही बीजेपी काळात काम चालू आहे ती.
बरं, अच्छा, बीजेपीच्या कामात कामं काळ.
हो, आणि आमच्या गावचा नेता की नाही SR Bapu Patil, तिने सांगेल तेच आम्ही काम करणार.
हां, बरोबर, ते सांगेल तेच तुम्ही काम करणार.
होय होय, 100%.
दादांचं मत असं आहे की या गावचे नेते SR बाबू पाटील ते काय सांगतील तेच काम हे करणार आहेत 100%.
100%.
आणि भाजपच्या काळामध्ये कामं काय फारशी झालेली नाहीत असं यांचं मत आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये होतील असंही त्यांचं, बरोबर ना?
100%. आम्ही एकनिष्ठ आहे काँग्रेस संघ.
काँग्रेसचे एकनिष्ठ आहेत. धन्यवाद दादा, तुम्ही तुमचं मत सांगितल्याबद्दल आभार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांचा प्रचार धडाका आता सध्या अंतिम टप्प्यात आहे. काय वाटतंय, कोणत्या पक्षाची सरशी होईल असं वाटतंय तुम्हाला?
महाविकास आघाडीची सरशी होणार आहे, कारण जनतेने ठरवलंय 20 वर्षातून पहिल्यांदा आम्हाला हाताच्या चिन्हावर निवडणूक लढवायचे भाग्य मिळालेलं आहे. 20 वर्षाच्या लोकांच्यावर जे दुसऱ्या पक्षाचा दबाव आला होता आणि दुसऱ्या पक्षाने मजबुरीनं बाकीच्या राष्ट्रीय राजकारणाच्या मजबुरीनं आम्हाला कमळ किंवा आणि दुसरं काय शिट्टी असू दे किंवा दुसरी कुठली चिन्ह असू देत करावं भाग पडलं. पण आता तसं झालं नाही. 20 वर्षानंतर आता पहिल्यांदा आम्हाला हाताच्या चिन्हावर निवडणूक लढवायचं जे भाग्य मिळालं ते लोक पूर्ण जनतेने ठरवलं की आता संधी आपण सोडायची नाही आणि आपण पूर्णपणे हाताला मतदान करून परत एकदा आपल्या भागाचा सुवर्णकाळ चालू होणार हे लोकांनी आता ठरवलं आहे.
म्हणजे आता सध्या भाजपची सत्ता यावी असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही नाही, भाजप सत्ता
सॉरी, काँग्रेसची यावी असं वाटतं. सॉरी,
काँग्रेस सत्ता यावी असं आम्हाला वाटतंय. आणि अगोदर जे काही अगोदर आता सध्याला जे चालू आहे जातीवाद असू दे किंवा भांडवलदारांचं भांडवलशाही असू दे किंवा अन्य काय गावातील लोकवर्गणीतनं होणारे जे कामं आहेत त्याचं सुद्धा आणि भ्रष्टाचार असू दे, असे काही अनेक मुद्दे आहेत की लोकांनी ते पटले आणि लोकांनी त्याचा भरपूर अभ्यास केला की बाबा इथं 15 वर्षात काय बदललं आपल्या भागामध्ये. गरीब आधीच गरीब होत चालला आहे आणि श्रीमंत अगदीच श्रीमंत होत चालला आहे आणि आर्थिक विषमता ही आता लोकांना जाणून आली आहे.
म्हणजे भाजपच्या काळामध्ये अपेक्षित कामं झालेली नाहीत असं या दादांचं मत आहे आणि काँग्रेसमध्ये ती आतापर्यंत होत आली होती आणि इथून पुढे होतील असं या दादांचं या ठिकाणी मत आहे. त्यामुळं पुढच्या येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस सत्तेत यावं असं तुम्हाला वाटतं?
हां, 100% काँग्रेस सत्तेत यावं, कारण 15 वर्ष यांना चान्स दिला आहे, थोडा वेळ आणि यांना पण चान्स द्यायला पाहिजे की लोकांना त्याचा पण अनुभव आला, ह्यांचा लोकांना ह्या राजकीय पक्षाचा लोकांना अनुभव आलाच, आता ह्या सुद्धा राजकीय पक्षाचा सुद्धा लोकांना अनुभव येऊ दे, कारण आता काळ बदलत चालला आहे, त्यामुळं बदल हा व्हायलाच पाहिजे. मी एकाच पक्षाची कायमस्वरूपी सत्ता राहावं अशी आम्ही इच्छा नाही, बदल हो व्हायलाच पाहिजे.
बदल हा झाला पाहिजे असं म्हणून या दादांचं.